नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मनोज भैया सावळे. मित्रांनो, हा वरला व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आहे आपल्या लातूर मधला. लातूर जिल्हा ढोकी या ठिकाणी काल 4-4:30च्या सुमारामध्ये एक इर्टिगा गाडी, त्या गाडीचं ड्रायव्हरचं नियंत्रण सुटून ती गाडी जंगलामध्ये झाडीमध्ये जाऊन खाली जाऊन ऍक्सिडेंट झालं. समजा नियंत्रण सुटल्यामुळं ती गाडी पूर्ण जंगलात जाऊन ऍक्सिडेंट झालं त्या गाडीचं. पण त्या गाडीतल्या ड्रायव्हरला थोडा किरकोळ मार लागला आहे आणि तिथले जे गाडीमध्ये जो दोन महिला आणि एक पुरुष होता, त्यांना बी किरकोळ मार लागला आहे, पण कुणाची जीवितहानी झाली नाही. पण मला एवढंच म्हणायचं मित्रांनो, जर तुम्ही गाडी चालवत असाल तर सावकाश गाडी चालवा, कारण की तुम्ही आपल्या सोबत असलेल्या तुमच्या मित्र असेल, नाही तुमच्या कोण नातेवाईक असेल, त्यांना असं की ह्या साईडला बघून, म्हणजे त्यांच्याकडे न बघता असं त्यांना त्यांच्यासोबत चर्चा करा. त्यांच्याकडे असं जर बघितलं तर तुमच्या गाडीचं नियंत्रण सुटणार आहे आणि गाडीचा अपघात होणार आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही जरी तुमच्या गाडीत कोण जरी असलं, जर तुम्ही त्यांना बोलत असलं तर फक्त त्यांना फक्त समोरच नजर ठेवून बोला, कारण की तुम्ही असं मान इकडे वळवून या पाठीमागं बघून असं बोलू नका. हे ड्रायव्हरनं पाठीमागं बघितल्यामुळे ह्या गाडीचं नियंत्रण सुटलं आणि गाडी खड्ड्यामध्ये गेली. खड्ड्यामध्ये गेल्यामुळे ह्या गाडीचं नुकसान झालं आणि त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक लोकांनी क्रेन बोलून त्या क्रेनच्या सहाय्यानं ही गाडी आता बाहेर काढण्यात आली आहे. आणि त्या जी ड्रायव्हर आणि ती दोन महिला आणि एक पुरुष, त्यांना तिथल्याच एका हॉस्पिटलला दाखल केलं आहे. एवढंच आमचं म्हणणं आहे की तुम्ही गाडी सावकाश चालवा, स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.